विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
सातारा नगर परिषद सातारा यांच्या दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता सातारा शहर व हद्दवाढीतील घरोघरी घंटागाडीद्वारे कचरा गोळा करून सर्व कचरा डेपो या ठिकाणी घंटागाडीमार्फत डेपोवरती पोहोच करण्याकरता ज्या संस्थांनी टेंडर भरले आहे त्या संस्थांनी नगरपालिका आरोग्य विभाग यांना घालून दिलेल्या अटी व शेत शर्ती भंग केल्या असून तसेच या संस्थांनी शासनाचा जी एस टीसुद्धा येणे बाकी असून कर्मचाऱ्यांचे ई पी एफ दिले नसल्याचे सदर ठेकेदारांना पात्र करण्यास येऊ नये अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे व सातारा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांकडे सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडेकर यांनी केली आहे. V M news Marathi, Satara.
Satara नगरपालिकेने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता सातारा शहरातील कचरा गोळा करण्याकरता भाग्यदीप व स्वातंत्र्यवीर सावरकर या ठेकेदारांना पोचण्याचा नेमकी घाट कशासाठी घातला आहे हा सातारकरांना प्रश्न पडत आहे. मार्च दोन हजार वीसपासून साधारणतः तेवीस ते चोवीस महिने या संबंधित ठेकेदारांच्याकडे ठेका होता. शासनाचा जी एस टीसुद्धा यांनी बुडवला. भाग्यदीप सत्तर लाख रुपये आणि स्वातंत्र्यवीर सावरकर स्वयंरोजगार संस्था यांनी पस्तीस लाख रुपये. सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र कामगार कायदा अन्वये पगार दिला जात नव्हता, तरीसुद्धा या ठेकेदारांना पुनश्च टेंडर देण्याचा घाट सातारा नगरपालिका पालिका प्रशासन का घालत आहे? बाबासाहेबांचं संविधान यांना कुठेतरी विसर पडलेला आहे असं आम्हाला वाटतं. कचरा गोळा करणारे कर्मचारी हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत आणि त्याचा कुठेतरी विचार करावा. महाराष्ट्र कामगार कायद्याप्रमाणे यांना पगार देण्यात यावा आणि अशा बोगस आणि लबाड ठेकेदारांना ठेका देण्यात येऊ नये. संबंधितांची तक्रार जिल्हाधिकारी तसेच नगरविकास खात्याकडे करण्यात आलेली आहे.
भेट द्या रॉयल बिर्याणी अँड केटरर्स, अच्छे लोक अच्छी पसंत. आमचा पत्ता चौसष्ट विमल आर्केड, मल्हारपेठ, गारवा बिर्याणी शेजारी, गीते बिल्डिंगजवळ, सातारा. मोबाईल क्रमांक आहे शहाऐंशी तीनशे सत्याहत्तर शून्य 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 सात शून्य, शहाऐंशी नऊशे सत्याऐंशी शून्य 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 सात शून्य.